नमस्कार, मी वैद्य पायल साहु. माझं शिक्षण B M S M D काय चिकित्सा. मी सध्या वेदायू चिकित्सालय हिंगोली येथे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत आहे. मी आज भारत एक डायबिटिक कॅपिटल आणि डायबिटीज एक आयुर्वेदिक दृष्टिकोन या विषयावर बोलणार आहे. तर सुरू करूयात. भारत आज जगात सर्वात वेगाने वाढणारा डायबिटीजचा देश बनला आहे. आज आपण खरंच डायबिटिक कॅपिटल बनलो आहोत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या आकडेवारीनुसार भारतात सुमारे सत्याहत्तर दशलक्ष लोकांना डायबिटीज आहे आणि लाखो लोकांना भविष्यात याचा धोका निर्माण झाला आहे. हे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. डायबिटीजला आयुर्वेदामध्ये मधुमेह असे म्हणतात आणि मधुमेह हे फक्त रक्तातली साखर वाढणे नव्हे, तर शरीरातील दोष, धातू, अग्नी यांच्या असंतुलनाचा परिणाम आहे. आयुर्वेदानुसार याची काही कारणं सापडली आहेत. आहारातील काही हेतू जसे की प्रमाणाबाहेर खाणे, वारंवार खाणे, गोड पदार्थ, फास्ट फूड, थंड पेय पदार्थांचा अतिरेक आणि दूध, दही यासारखे पदार्थ प्रमाणाबाहेर खाणे. विहारातील हेतू जसे की शारीरिक श्रमांचा अभाव, एका स्थितीमध्ये खूप वेळ बसून राहणे, रात्री उशिरा झोपणे, सकाळी उशिरापर्यंत झोपी राहणे. या सगळ्या कारणांमुळे अग्नी मंद होतो आणि शरीरातील कफदोष वाढतो. काही मानसिक हेतू जसे की खूप विचार करणे, ताणतणाव घेणे, मनाची अस्थिरता ह्यामुळे पचनशक्ती कमजोर होते. त्यामुळे आमदोष वाढतो. तो शरीरातील सर्व शरीरामध्ये पसरतो आणि शरीरातील सूक्ष्म वाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण करतो. यामुळे धातूच्या चयापचय प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो. धातूंमध्ये विकृती निर्माण होते. त्यातही विशेषतः मेदधातू हा बिघडतो. शेवटी मूत्रातून मधुर रसात्मक मूत्रनिर्मितीची अवस्था येते. यालाच मधुमेह असे म्हणतात. आता आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून एका रुग्णाचा अनुभव पाहूयात. एक चौतीस वर्षीय पुरुष रुग्ण रक्त आणि मूत्र तपासणीत वाढलेली जेवणा अगोदर आणि जेवणानंतरची शुगर आणि रक्तात वाढलेली चरबी ह्याचे रिपोर्ट घेऊन आला होता. तो मागील दीड महिन्यापासून आधुनिक उपचार घेत होता, परंतु मागील तपासणीच्या तुलनेमध्ये काही विशेष फरक पडलेला नव्हता आणि त्याची लक्षणेही कमी झालेली नव्हती. आयुर्वेदानुसार सविस्तर हिस्ट्री घेतल्यानंतर समजले की तो रुग्ण अत्यंत हेल्थ कॉन्शियस होता, परंतु रक्तातील साखर कमी करण्यासाठी काही अशा सवयी आत्मसात केलेल्या होत्या ज्या प्रत्यक्षात त्याचे विकार वाढवत होत्या. तो गेली सतरा वर्ष शिक्षक असून त्याला जास्त व जलद बोलण्याची आणि दीर्घकाळ उभे राहण्याची सवय होती. तो रोज सकाळी अंकुरित धान्य, कच्च्या भाज्या, दोन ग्लास थंड पाणी, तीन ते चार लिंबाची पानं, आवळ्याचा रस आणि ह्याचबरोबर काही दिवस सलग दही घेत होता.
आयुर्वेदानुसार ह्या सवयी अग्निमंद करणाऱ्या आणि वातदोष वाढवणाऱ्या होत्या. त्याची लक्षणं जसे की शौचास कठीण होणे, अपूर्ण शौचाची भावना, पोटात गॅस होणे, खाल्ल्यानंतर पोट जड होणे, अतिचिंतन आणि थकवा हे या वातदोष वाढण्याची पुष्टी करत होत्या. संपूर्ण निरीक्षणानंतर असा निष्कर्ष काढण्यात आला की रुग्णास वाताचे काही गुण वाढल्यामुळे अजीर्ण झाला होता. या सर्व गोष्टी लक्षात घेता आधुनिक औषधांबरोबर एक महिन्याकरता सलग आयुर्वेदिक औषधं देण्यात आली. औषधांबरोबरच रुग्ण करत असलेल्या चुकीच्या सवयी दुरुस्त करण्यात आल्या आणि रुग्ण करत असलेली योगासने आणि प्राणायाम कंटिन्यू ठेवण्यास सांगण्यात आले. एक महिन्यानंतर रक्त तपासणीमध्ये रक्तातली शुगर पातळी कमी झालेली होती. रक्तातील चरबी ही पूर्णपणे नॉर्मल झालेली होती आणि सर्व लक्षणांमध्ये लक्षणीय फरक दिसला. सध्या तो रुग्ण पूर्णपणे बरा नसला तरी स्वतःस पूर्वीपेक्षा हलके, उत्साही आणि समाधानी अनुभवत आहे आणि पुढील काळात आरोग्यप्राप्तीकरता आयुर्वेदिक उपचार चालू ठेवण्यासाठी उत्सुक आहे. हा अनुभव दाखवतो की आयुर्वेद हा फक्त रक्तातील साखर कमी करण्याचा मार्ग नाही, तर शरीरातील दोष, धातू, अग्नी, मन यांचे संतुलन पुनर्स्थापित करण्याची जीवनशैली आहे. आज भारत जरी Diabetic Capital बनला असला तरी नियमित दिनचर्या, मानसिक शांतता आणि आयुर्वेदिक सल्ल्याच्या सहाय्याने मधुमेहासारख्या विकारांवर नैसर्गिकरित्या नियंत्रण मिळवता येते. तर या जागतिक मधुमेह दिनानिमित्त आपल्या जवळच्या आयुर्वेदिक चिकित्सालयाला भेट द्या, तुमच्या प्रकृतीनुसार योग्य सल्ला घ्या आणि नैसर्गिकरित्या आरोग्य राखा. वेदायु चिकित्सालय. धन्यवाद.